नमस्कार, कल्याण डोंबिवली लाईव्हमध्ये मी आम्ही सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भिवंडी लोकसभेतील आढावा सध्या आपण घेतो आणि अशातच आपण पाहू शकतो जिजाऊ विकास पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात भिवंडीकर नागरिक असतील, पदाधिकारी असतील सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळत. जिजाऊ विकास पार्टीसोबत जोडल्या होता आणि आज आपण बघू शकतो भिवंडी शहरातील मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाच्या या सगळ्या महिला पदाधिकारी या ठिकाणी जिजाऊ विकास पार्टीमध्ये जाहीररित्या प्रवेश करताना आपल्याला पाहायला या ठिकाणी आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात भिवंडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे हे पदाधिकारी जिजाऊ विकास पार्टीमध्ये जाहीररित्या प्रवेश करतायत आणि मोनिकाताई पानवे असतील यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात पदाधिकाऱ्यांचा जाहीर प्रवेश जिजाऊ विकास पार्टीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आपल्याला पाहायला मिळते आणि अशातच भिवंडी लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात जिजाऊ विकास पार्टीमध्ये आपण पाहू शकतो राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या या सर्व महिला पदाधिकारी असतील, पुरुष पदाधिकारी असतील यांचा जाहीररित्या जिजाऊ विकास काही दिवसांपूर्वीच ज्या भिवंडी राष्ट्रवादीच्या भिवंडी शहर महिला अध्यक्षा होत्या अन्सारी यांनी जिजाऊ विकास पार्टीमध्ये प्रवेश केला होता आणि त्यांच्या या प्रवेशानंतर आता आज हा जाहीररित्या प्रवेश आपण या ठिकाणी पाहू शकतो. मोनिकाताई पानवे यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या या सर्व महिला पदाधिकारी जिजाऊ विकास पार्टीमध्ये जोडल्या जातात आणि मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी पाहू शकतो महिलांची संख्या या ठिकाणी लक्षणीय आहे आणि ही मोठी चुरस आपल्याला पाहायला मिळते. भिवंडी लोकसभा परिक्षेत्रामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटातील या सर्व महिला पदाधिकारी जिजाऊ विकास पार्टीसोबत जोडल्या जात आहेत आणि आज मोठ्या प्रमाणात हा पक्षप्रवेश जो आहे तो करण्यात येतोय. महिला पदाधिकारी असतील, सोबतच पुरुष पदाधिकारी असतील, मोनिकाताई पानवे यांच्या उपस्थितीमध्ये आपण पाहू शकतो जिजाऊ विकास पार्टीमध्ये प्रवेश करतायत आणि भिवंडीच्या कार्यालयामध्ये जे निलेश सांबरे यांचं जनसंपर्क कार्यालय आहे तेथे मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे हे पदाधिकारी, महिला पदाधिकारी आपल्याला या ठिकाणी येताना पाहायला मिळतात आणि हा जाहीररित्या प्रवेश जिजाऊ विकास पार्टीमध्ये करताना आपल्याला हे सगळे पदाधिकारी पाहायला मिळत आहेत आणि निलेश सांबरे यांच्यासोबत जोडताना हे सगळे पदाधिकारी आपल्याला पाहायला मिळतात आणि आपण बघू शकतो ही मोठी खिंडार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला भिवंडी लोकसभेमध्ये पडलेली आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे हे पदाधिकारी आपल्याला जिजाऊ विकास पार्टीमध्ये सहभागी होताना पाहायला मिळत आहेत.
काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या ज्या अन्सारी मॅडम होत्या त्यांनीही जिजाऊ विकास पार्टीमध्ये जाहीररित्या प्रवेश केला होता आणि आज आपण पाहू शकतो राष्ट्रवादी शरद पवार गटाचे हे पदाधिकारी जिजाऊ विकास पार्टीसोबत जोडले जातात आणि या सर्व पदाधिकाऱ्यांचा जिजाऊ विकास पार्टीमध्ये जाहीररित्या प्रवेश होतोय. खरं तर जिजाऊचं काम असेल, निलेश सांबरे यांचं काम असेल, यांच्या कामाने प्रेरित होऊन अनेक तरुण असतील, महिला पदाधिकारी असतील, हे जिजाऊ विकास पार्टीसोबत जोडले जात आहेत. आणि अशातच आजही आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात भिवंडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे हे पदाधिकारी आज जिजाऊ विकास पार्टीमध्ये सहभागी होत आहेत आणि ही मोठी खिंडार राष्ट्रवादी शरद पवार गटाला म्हणावी लागेल. महिला पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेला पाहायला मिळत आहेत आणि जिजाऊचं काम आणि निलेश सांबरे यांच्या कामाने प्रेरित होऊन आपण या ठिकाणी पाहू शकतो मोठ्या प्रमाणात भिवंडीतील महिला पदाधिकारी असतील, सोबतच पुरुष पदाधिकारी असतील, हे जिजाऊ विकास पार्टीमध्ये जाहीररित्या प्रवेश करत आहेत. हा दुसऱ्यांदा धक्का राष्ट्रवादी शरद पवार गटाला म्हणावा लागेल. यापूर्वीही ज्या राष्ट्रवादीच्या भिवंडी शहराच्या महिला शहराध्यक्ष होता अन्सारी मॅडम यांनीही जिजाऊ विकास पार्टीमध्ये जाहीररित्या प्रवेश केला होता आणि यानंतर आपण पाहू शकतो भिवंडीतील अनेक महिला पदाधिकारी असतील, पुरुष पदाधिकारी असतील, जे राष्ट्रवादी शरद पवार गट या पक्षासाठी काम करत होते आणि आज या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपण या ठिकाणी पाहू शकतो जिजाऊ विकास पार्टीमध्ये जाहीररित्या प्रवेश केलेला आहे. आणि भिवंडीतील निलेश सांबरे यांचं काम असेल, जिजाऊचं काम जे अख्ख्या महाराष्ट्रभर सुरू आहे, या कामाने प्रेरित होऊन आपण या ठिकाणी पाहू शकतो मोठ्या प्रमाणात महिला पदाधिकारी असतील, पुरुष पदाधिकारी असतील, हे आज जिजाऊ विकास पार्टीसोबत जोडले जात आहेत आणि आज या सर्व पदाधिकाऱ्यांनी अगदी जाहीररित्या जिजाऊ विकास पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. मोनिकाताई पानवे यांच्या उपस्थितीमध्ये आपण बघू शकतो अनेक महिला पदाधिकारी असतील, पुरुष पदाधिकारी असतील, हे जिजाऊ विकास पार्टीसोबत जोडले जात आहेत आणि आज या सर्व पदाधिकाऱ्यांचा जाहीररित्या जिजाऊ विकास पार्टीमध्ये प्रवेश होतोय.
आपण बघू शकतो या ठिकाणी जाहीररित्या पक्षप्रवेश होतोय. आपल्यासोबत मोनिकाताई जोडल्यात. ताई, हा दुसरा धक्का राष्ट्रवादी शरद पवार गटाला म्हणावा लागेल. निलेश सांबरे सर यांचं काम, जिजाऊचं काम हे पाहून एकंदरीत हे सगळे पदाधि पदाधिकारी प्रेरित झाले का म्हणावं लागेल?
नक्कीच. प्रत्येक पक्ष, प्रत्येक हे सांगतं आम्हाला निवडून द्या, आम्ही हे करू, आम्ही ते करू. पण एकमेव जिजाऊ विकास पार्टी अशी आहे का त्यांनी आधी पंधरा वर्ष काम केलं आहे आणि आता एक वोट मागतायत. तर त्या प्रत्येक सामान्य माणूस हा प्रेरित होण्यासारखीच गोष्ट आहे, कारण कोणी आजपर्यंत असं केलं नाही. कोणी गोरगरीब वाचावा याच्यासाठी हॉस्पिटल काढलेली नाही आहेत, गरिबाचा विद्यार्थी शिकावा याच्यासाठी शाळा काढलेल्या नाही आहेत. पण माननीय सांबरे साहेबांनी हे सगळं पंधरा वर्षापासून काम करतायत आणि आता पहिल्यांदा निवडणुकीला लोकसभेच्या उभे राहत आहेत. त्यामुळं सामान्य माणसाला माहिती आहे का आमच्यासाठी या माणसांनी केलेलं आहे आणि स्वतःच्या खिशातून केलेलं आहे.
सर, हा दुसरा धक्का राष्ट्रवादी शरद पवार गटाला म्हणावा लागेल का? मोठ्या प्रमाणात पदाधिकारी असतील ते जिजाऊ सोबत जोडले जातात.
चांगल्या कामाला, चांगल्या विचाराला लोक मान देत आहेत का जे काम चांगलं आहे. म्हणजे आता आम्ही बोर्ड बघतोय का आमची गॅरंटी, आमची गॅरंटी, त्यांच्या गॅरंटीपर्यंत कोण पोहोचणार आहे त्यांच्यापर्यंत, परंतु जिजाऊपर्यंत किंवा निलेश सांबरेपर्यंत प्रत्येक जनसामान्य माणूस पोहोचू शकतो. जिथे अडचण पडेल तिथे चोवीस तास नाही चोवीस मिनिटामध्ये मदत होणार करणारी आपली जिजाऊ संस्था कुठल्याही प्रकारचं गैरवर्तणूक करणार नाही. या भिवंडी शहरासाठी म्हणायचं गेलं तर दहा सी बी एस ई शाळा देणार, त्यातल्या दोन तर विशेष महिलांसाठी असतील का ज्युनियर के जीपासनं पी जीपर्यंत फक्त आणि फक्त महिला तिथे शिकण्या शिक्षण घेतील. महिलांसाठी लेडीज चांगल्या डॉक्टरची व्यवस्था करण्यात येईल का ज्या आमच्या बहिणी घरी आजार आहे, अंगावर आजार करतात, पैसे नाही म्हणून, ही कधीही वेळ येणार नाही. मुलांच्या शिक्षणासाठी पन्नास ठिकाणी कोचिंग क्लासेसची व्यवस्था मोफत करण्यात येईल लवकरात लवकर. पण क्लासेसची व्यवस्था करते पन्नास मोहल्ला क्लिनिक असतील, जिजाऊ क्लिनिक असतील का जिथे मेडिसिनपासून सगळी मोफत व्यवस्था असेल. मूळ समाजाला लागणाऱ्या गरज आहेत शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, बेरोजगारी आणि शेतकरी, या पाच पंचसूत्री घेऊन जिजाऊ पाच वर पंधरा वर्ष झाली काम करते आणि ही पंचसूत्री मोठ्या प्रमाणात भिवंडी शहरामध्ये आजमावण्यात येईल. आज भिवंडीबाबत कुठल्या तोंडाने येतात पक्ष मत मागायला, कोणत्या पक्षाने काय केलेलं आहे, भिवंडीची माहिती किती कुठल्या पक्षाला आहे, दुर्दम्य परिस्थिती भिवंडी शहराची आहे का? मी तर म्हणेन का यांना ज्यांनी ज्यांनी सत्ता उपभोगलेल्या, ज्यांच्या ज्यांच्या स पक्षांनी सत्ता उपभोगलेल्या राज्यात म्हणा, केंद्रात म्हणा, भिवंडीमध्ये, त्यांना कुठलाही इथे मताधिक्य मत मागण्याचा अधिकार नाही आहे. कारण ते जर काम केलं असतं तर आमच्या भिवंडीवर एवढी गरिबी आली नसती. आम्हाला भिवंडीची गरिबी घालवण्यासाठी, चांगलं मुलांना शिक्षण देण्यासाठी जिजाऊमध्ये उत्स्फूर्तपणे लोकांचा प्रतिसाद आहे आणि मला शक्य शंभर टक्के खात्री आहे का नंबर वन म्हणजे सत्तर साठ सत्तर टक्के भिवंडीमध्ये जिजाऊ चालेल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज आमच्या भगिनी मोठ्या प्रमाणात प्रवेश केलेले, दिदींनी मोठ्या प्रमाणात प्रवेश केलेले, दादीमांनी केलेले, त्यांना माहिती आहे का आपल्या डोळ्याचं ऑपरेशन हाच मुलगा करणार आहे.
आमच्या घरामध्ये कॅन्सरचा पेशंट कोण झाला तर हाच मुलगा आपल्याला बरं करणार आहे, आमच्या मुलांना चांगलं उच्च शिक्षण देणार, ज्याप्रमाणे श्रीमंतांची पोरं शिकतात त्याप्रमाणे गरिबांच्या मुलांना शिक्षण देणारा बांधव आमचा भाऊ आहे. त्या त्या आशेने त्या सर्व माझ्या बरोबर आहेत आणि त्यांच्या आशेला कधी धोका लागणार नाही, या बांधवांच्या आशेला धोका लागणार नाही. लवकरात लवकर लूम्स कशा चालू होतील, ज्याप्रमाणे सुरतला विशेष टेक्स्टाईल प्रा प्रोजेक्ट मानलं जातं, सुविधा आहेत तशा सुविधा भिवंडीमध्ये उपलब्ध करण्यात येतील. सर्व सोयी सवलतीयुक्त, जसे वीस वर्षापूर्वी पंचवीस वर्षापूर्वी भिवंडी होती तशी भिवंडी पुढच्या पाच वर्षात बघायला मिळेल.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहू शकतो, महिला पदाधिकारी असतील, पुरुष पदाधिकारी असतील, यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जिजाऊ विकास पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. सर,
राष्ट्रवादी कांग्रेस से, राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार गुट से.
नीरज सांबरे सर के साथ आप जुड़े हो, जिजाऊ का काम आपने देखा है, क्या एकंदरीत?
जिजाऊ का काम देखते हुए हम लोगों ने जुड़े हैं और जिजाऊ का जैसे ज़मीनी लेवल पे जो काम हुआ और सिलाई, मेहंदी क्लासेस, जो भी कॉलेज एजुकेशन के मामले में और कॉलेज वगैरह है और मेडिकल हॉस्पिटल वगैरह देख के हम लोगों ने उनका काम देख के उनके साथ जुड़े हैं, सांबरे साहब के साथ.
नक्कीच. दीदी, क्या बताओगे आज?
हाँ, अस्सलाम वालेकुम, नमस्ते. मैं नूरजहां अंसारी. आज ये जी सर सांबरे सर के संस्था में हम लोग जुड़े अपने मैडम के थ्रू, शाहजहां मैडम के थ्रू. ये सर का हमने काम देखा है. हम मैडम के साथ में पाँच साल से हम लोग काम कर रहे हैं. हमने काफ़ी सोशल वर्कर का काम किया है और जितनी भी यानी हमारी जो हमने हमेशा महिलाओं का साथ दिया है, उनका साथ किया है. अब मैडम के साथ में हमने काफ़ी काम किया हुआ है और आज ये सर का हमने काम देख के इस पार्टी को अपनी मैडम के थ्रू हमने समर्थन दिया हुआ है और बस इतने ही बोल के मैं अपने शब्द वापस लेती हूँ.
दादी
नमस्ते. क्या नाम है सर का?
सांबरे सर.
सांबरे सर. सांबरे सरला नमस्ते. आता मी पण इकडे आले आहे. माझी मी साजा मॅडम आली आहे. माझ्या साजा मॅडमच्या थ्रू आम्ही महिला मंडळी महिला मंडळमध्ये बी असलेले आहे, आ, ते बचत गटमध्ये बी असलेले आहे. त्याच्यामध्ये पण आम्ही ना लय चांगलं काम केलं आहे. आ आमची मुलगी बी मत मस्त चांगलं काम करते आहे. आणि आता आम्ही सांबरे सरला सांबरे सरच्या पु तुरी जुडले आहे आणि त्याला चांगलं ल आम्हाला वाटलं आहे, तर आम्हाला लय चांगलं लागलं आहे, तर आम्ही त्याच्यामध्ये थोडी आले आहे.
शाहजहां मैम, आपने पक्ष प्रवेश किया, आपके बाद अभी बड़े संख्या में महिला पदाधिकारी ही जिजाऊ के साथ जुड़ी है, क्या बताओगे?
जैसे कि मैंने उस दिन भी बताया था आप लोगों के कि मेरी महिलाएं ऐसी हैं कि जो बहुत एक्टिव हैं सोशल वर्किंग करने में, और वो मेरा काम देखते हुए मेरे साथ आज से नहीं कई सालों से जुड़ी हुई है.
पाच साल से जुड़े.
तो जहाँ मैं जाऊँगी, जहाँ मैं जाऊँगी, मेरी टीम भी वहाँ मेरे साथ जाती है, मुझ पर इतना भरोसा करती है.
तो इनको भी लगता है कि मेरी मैडम जो ली है फैसला, वो बिल्कुल सही फैसला लिया है मैडम ने। और इनको भी लगता है कि अब कि हाँ, भिवंडी शहर में वाकई में सांबरे सर को मौका मिलना चाहिए कि भिवंडी शहर के विकास जो ज़मीनी स्तर पे किए हैं सांबरे सर ने। तो आज तो मेरी महिला टीम जागी है, हमारे राष्ट्रवादी के कुछ हमारे भाई हैं वो भी जाग के आ गए हैं। इसी तरह से मैं चाहती हूँ भिवंडी शहर की तमाम जनता भी जाग जाए, वो भी समझ जाए कि जिजाऊ संस्था जो ज़मीनी स्तर पर आज से नहीं पंद्रह साल से काम कर चुकी है, काम करने के बाद वो अपने ओहदे के लिए हक मांग रही है, तो वो हक हमारी जनता को देना चाहिए। और जो नेता लोग आश्वासन देते हैं, आप आश्वासनों पर मत जाइए, लेकिन जो हक है, सच है, आपके भविष्य के है, संस्था के थ्रू हमारी जिजाऊ संस्था को, सांबरे सर को मजबूत कीजिए और उन्हें कामयाब बनाइए, ताकि आने वाले दिनों में भिवंडी शहर से लेकर हमारे बच्चों से लेकर हम सब के बच्चों के भविष्य का सवाल है। तो मेहरबानी करके मैं जनता से अपील करूंगी भिवंडी शहर की कि आप तो देखें जिजाऊ संस्था ने कितने बढ़ चढ़ के हिस्सा लिया है, कितना काम किया है। तो आप सब भी हमारे सर को, जिजाऊ संस्था को मजबूत कीजिए। आने वाले दिनों में हर मोहल्ले में, हर एरिए में एक ऑफिस होगा, हर लेडीज़ों महिलाओं को सुविधा प्राप्त होगी जहां नहीं पहुंच सकी संस्था। बाकी भिवंडी शहर के क्या ग्रामीण तक भी संस्था ने काम किया है, पहुंच चुकी है। लेकिन आप लोग भिवंडी शहरवासी अगर साथ देंगे तो इंशाअल्लाह और ज़्यादा से ज़्यादा विकास होगा। सांबरे सर को मजबूत कीजिए, मैं आप सबसे अपील करती हूँ।